नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन अंतर्गत आपल्या स्वच्छता मॉनिटर शाळा रजिस्ट्रेशन कसं करावं मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी फक्त क्रोम ब्राउझरवर या, <clears throat> मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी फक्त स्वच्छता मॉनिटर स्कूल रजिस्ट्रेशन एवढं टाईप करा. या ठिकाणी बघा, किंवा याची लिंक मी तुम्हाला स्क्रिप्शन माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी स्वच्छता मॉनिटर स्कूल रजिस्ट्रेशनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी जी पहिली साईट येते बघा, त्या पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करा. खाली या, या ठिकाणी स्कूल लॉग इन आहे बघा, या स्कूल लॉग इनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा यू डायस नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी एंटर करा. या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती येते बघा. या ठिकाणी आपल्या शाळेचा यू डायस नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे. माझा अमरावती आहे म्हणून अमरावती मी सिलेक्ट केलेलं आहे. या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. माझा बुलढाणा आहे म्हणून मी या ठिकाणी बुलढाणा सिलेक्ट केला. नंतर ब्लॉक आहे, मग या ठिकाणी ब्लॉक सिलेक्ट करा. नंतर स्कूल टाईप आहे, या ठिकाणी स्कूल टाईपला आपण जर क्लिक केलं, या ठिकाणी गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट आहे. माझी गव्हर्मेंट असल्यामुळे मी गव्हर्मेंट घेतलं. स्कूल टाईप आहे, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ओन्ली प्रायमरी, प्रायमरी आणि सेकंडरी, ओन्ली सेकंडरी. माझी प्रायमरी आणि सेकंडरी आहे म्हणून मी प्रायमरी आणि सेकंडरी या ठिकाणी सिलेक्ट केली. या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव लिहा. या ठिकाणी प्रिन्सिपाल नेम, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव लिहा. मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करा. स्वच्छता मॉनिटर स्कूल कोऑर्डिनेटर नेम म्हणजे आपल्या शाळेतील स्वच्छता दूत जो असेल, स्वच्छता मॉनिटर, आपल्या या ठिकाणी आपल्या शाळेतील एका शिक्षकाचं नाव टाईप करा. त्यांचाच मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करा, व्हॉट्सअप नंबर. या ठिकाणी आपल्या शाळेतील आज सध्याचं पट या ठिकाणी टाईप करा. नंतर या ठिकाणी total teaching and non teaching staff आहे. या ठिकाणी माझं चार आहे म्हणून चार या ठिकाणी सिलेक्ट केलं. या ठिकाणी टाईप करा. त्यानंतर लँग्वेज आहे बघा, या लँग्वेजला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोनच लँग्वेज आहे. मी मराठी सिलेक्ट करतो.
आता social media in use, enter at least any one, कोणतेही एक सोशल मीडियाचा तुम्ही वापर करता या ठिकाणी त्याची I D टाका. या ठिकाणी फेसबुकची I D टाका किंवा इंस्टाग्रामची I D टाका. मी तुम्हाला तुम्हाला टाकून दाखवतो बघा कशी असते. तर performance for having student watch film let's school या ठिकाणी सिलेक्ट करा. तर पहिलं आहे बघा H E at school with hired equipment, याला पहिले ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. ॲक्टिव्हिटी, आता ॲक्टिव्हिटी याला सिलेक्ट करा. या ठिकाणी व्ही बी आय बघा बेसिक ॲक्टिव्हिटी व्हॉलेंटरी रजिस्ट्रेशन चारशे नव्याण्णवचं या ठिकाणी याला क्लिक करा. आणि इंटर पासवर्ड इंटर पासवर्ड बनवायचं आपल्याला. या ठिकाणी आपण तोपर्यंत फेसबुक I D या ठिकाणी आपण टाकून घेऊ. माझी अगोदर आहे या ठिकाणी, तरी मी या ठिकाणी मी याला याला काढून घेतो आणि तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. आता मागं या आपण आपल्याला जायचं आहे फेसबुकवर. फेसबुक फेसबुकवर आल्यानंतर आपला जो लोगो असतो बघा, आपला I डीचा लोगो, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला हे तीन डॉट दिसतात, या तीन डॉटला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे सर्वात खाली बघा तुम्हाला दिसते बघा कॉपी प्रोफाईल लिंक, याला फक्त क्लिक करा, म्हणजे या याचं या ठिकाणी कॉपी तयार होते. आता आपण बाहेर पडूया, परत या ठिकाणी येऊ आणि या ठिकाणी बघा फेसबुकवर या ठिकाणी फक्त कॉपी पेस्ट करायचं आपल्याला, फक्त बोटानं असं दाबा या ठिकाणी, या ठिकाणी पेस्ट करा, म्हणजे या ठिकाणी आपली I D या ठिकाणी येऊन जाते. नंतर आपला या ठिकाणी आपल्याला enter password to update, update करण्यासाठी या ठिकाणी पासवर्ड पण टाकायचे. पासवर्ड तुमचा मोबाईल नंबर टाका किंवा युडायस नंबर टाका, ॲज you like तुम्हाला जे टाकायचं ते या ठिकाणी टाका. मी माझा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकतो. तुम्हाला अपडेटला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला अमाऊंट भरायची बघा चारशे नव्याण्णव, कारण हे व्हॉलेंटरी रजिस्ट्रेशन फी त्यांनी आपल्याला आपल्या या ठिकाणी भरायची आहे. आता आपल्याला जी पेमेंट करायची चारशे नव्याण्णव रुपये, हे फोनपेनं याला याचा जर आपण स्क्रीनशॉट घेतला आणि फोनपेनं जर आपण काढायचं म्हटलं तर आपण जो कॅमेरा ऑन करतो त्या ठिकाणी गॅलरी पण येते, त्या ठिकाणी सिलेक्ट करा आणि फोनपेद्वारे टाका किंवा अकाउंट नंबरनं आपण त्याला पाठवू शकतो. ही I D B I bank आहे आणि स्क्रीनशॉट या नंबरवर आपण पाठवू शकतो. मी करतो बघा, मी प्रोसिजर केलेली आहे. मी ट्रान्झॅक्शन रेफरन्स I D या ठिकाणी कॉपी पेस्ट करतो, या ठिकाणी पेस्ट करतो आणि चूज फाईलमध्ये पण मी घेतलेलं आहे. फोनपेद्वारे मी पेमेंट केलेलं आहे. या ठिकाणी मी पाहतो या ठिकाणी आली का स्क्रीनशॉट या त्यांना टाकून देतो.
हे बघा, माझी स्क्रीनशॉट आलेली, याला सिलेक्ट करतो आणि हा जो ऑप्शन दिसतो बघा रजिस्टर, जोपर्यंत आपण चारशे नव्याण्णव रुपये भरत नाही तोपर्यंत आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन यावर्षी तसं यावर्षी होणार नाही. म्हणजे आपल्याला चारशे नव्याण्णव रुपये फी भरावंच लागेल. त्या चारशे नव चारशे नव्याण्णव रुपये फी भरली तर आपल्या शाळेला स्वच्छता म्हणजे त्याचं काहीतरी आपल्याला शाळे शाळेला किट भेटणार आहे, ते पैसे आपल्या वाया जाणार नाही. आता या ठिकाणी मी रजिस्टर करतो, याला मी क्लिक करतो, काय दाखवते ते पाहूया. आता या ठिकाणी अपडेट सक्सेसफुल आलेलं आहे बघा माझं, कारण या ठिकाणी मी चारशे नव्याण्णव रुपये भरलेले आहेत म्हणून या ठिकाणी माझं अपडेट सक्सेसफुल आलेले आहेत. आता तुम्हाला करायचं काय या ठिकाणी पहा. आता हा जो युडायस इथून हे युडायस नंबर आहे की नाही, इथून तर खाली इथपर्यंत आपल्याला त्याचं कॉपी पेस्ट करायचं आहे याचं, कारण आपण जो ज्यावेळेस फेसबुक I डीमध्ये टाकणार आहोत, फेसबुकवर आपण पोस्ट करणार आहोत, ते हे त्या ठिकाणी असलेले आपल्याकडे आवश्यक आहे. म्हणजे याला या ठिकाणी मी याला या ठिकाणी मी कॉपी पेस्ट करतो असं बघा, एवढंच कॉपी पेस्ट करायचं आपल्याला, जास्त करायचं नाही. मी करतो तेवढंच करायचं. हा जो बॉक्स दिसतो या बॉक्समधला तेवढंच करायचं आपल्याला. या ठिकाणी याला कॉपी करा, हे बघा बघून घ्या वाटल्यास, एवढंच त्याचं कॉपी पेस्ट करायचं. याला मी या ठिकाणी कॉपी करतो. कॉपी केलं की आपल्या व्हॉट्सअपवर आता हे माझं सक्सेसफुल झालेलं आहे. मी चारशे नव्याण्णव रुपये फी भरली म्हणून माझं या ठिकाणी अपडेट सक्सेसफुली दाखवलेलं आहे. आता मी माझ्या व्हॉट्सअपला येतो आणि त्या ठिकाणी कॉपी पेस्ट करतो, जेणेकरून फेसबुकवर आपण त्याचे फेसबुकवर आपली स्वतः फेसबुकवर आपलं पोस्ट टाकणार आहे त्यावेळेस आपण याला या ठिकाणी ते कॉपी पेस्ट त्या ठिकाणी आपल्याला ते टाकावं लागतं. या ठिकाणी माझा हा ग्रुप आहे स्वतःचा, त्या ठिकाणी मी मी कॉपी पेस्ट करतो. अशा प्रकारे हे आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. अशा प्रकारे आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन स्वच्छता मॉनिटरचं रजिस्ट्रेशन करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.